आजचा लास्टचा दिवस, शेवटचा दिवस. कुठारेचा माहिती आहे राजीव. सोयाबीन चिल्ली आज स्पेशल का मम्मी?
बोल्या पण ते आलं तर.
मोरया मोरया. ये घ्या काय, ये ये दणका बघा यांचा. Woohoo! गणपती बाप्पा. नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर गाईज, आजचा लास्टचा दिवस, शेवटचा दिवस, गणपती बाप्पा आज जाणार आणि खूप असं वाईट वाटतंय. पण काय आता, जो माणूस येतो तो जातो पण. काय आता बोलू यार, वाईट वाटतं. आणि 7 दिवस कसं खपलं समजलं पण नाही. एवढं लवकर लवकर असं वाटतं काल गणपती आला ना, आज लगेच चाललं. शी. म्हणजे आता तर गाईज, आज आपल्या बाप्पाचं विसर्जन होतं. आता वाजल्यान 5, तर आता बघू आता किती वाजता काढतात. तर आता मी उठले मस्त की आंघोळ आंघोळ केली. आता थोडंसं काहीतरी खातो पहिले, खूप भूक लागले. आणि बघू आजचा कसा ब्लॉग असणार आहे आणि शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला मस्त मजा येईल. आणि आता आपण जाऊ विसर्जन करायला आपल्या बाप्पाचा. तर बघू, तर सगळे आहे ना आपले इथं माणसं. हे तशी जतीन बाय काय करते या? तर त्यालाच ना माहिती काय चक्कर मारते. हलवा आहे, हलवा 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 आहे. गाजर का गाजर ना, सॉरी, दुधी हलवा, दुधी हलवा. माहिती राजू कुठारेचा माहिती राजू. मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे?
भूल भूल भूल.
पप्पा कुठे आहे?
दादू नाच, दादू नाचा नाचा.
फक्त एवढाच येतं, फक्त एवढाच येतं, नाचता येतं त्याला फक्त.
एकदम हलवा रे.
सोयाबीन चिल्ली आज स्पेशल काय मम्मी?
बोल्या पण ते आलं तर.
जय. मोरया मोरया. काही आता आरती विरती केली, सगळं झाला. आता चाललो विसर्जन घाटावरती, नदीवर.
तुम्ही ठेवले
खूप वाईट वाटतं, पण काय आता जाऊ दे, बाप्पा पुढच्या वर्षी येतील. गणपती बाप्पा मोरया. चला आता उचलतो देवाला. मोरया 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 मोरया. चला काही गणपती बाप्पाला बसवला आता गाडीन. आता डायरेक्ट थेट विसर्जन घाटावरती.
ये घ्या काय, ये ये दणका बघा यांचा. Woohoo! गणपती बाप्पा. एक कापीला चालू आहे गाईज आपला गाडीचा. एक, दोन आणि तीन. मस्त मोठे. आज विसर्जन करून आलो, मस्त मी जेवायला बसले. तर पापड, लोणचा, वडी, भाजी आणि सोयाबीन चिल्ली शिवाय पण जेवायला आपल्याला. सगळे जेवायला बसले, जेवतो मस्त. लय वाईट वाटतं गाईज, लय वाईट. खाली झाला मग खरं आपला.